गेल्या तीन महिन्यापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणात सातत्याने टीका करणारे आमदार सुरेश धस यांनी खळबळजनक खुलासा केला. सुरेश धस यांनी फक्त तीन महिन्यात महाराष्ट्राचं rajkaran तापवलं होतं. मात्र सुरेश धस यांच्या कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्यामुळे धस बॅकफुटवर गेले. अशातच आता सुरेश धस पुन्हा ॲक्टिव्ह झाले असून त्यांनी खळबळजनक खुलासा केला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या प्रकरणात मला अडकवण्याचा मोठा प्रयत्न करण्यात आला, असा आरोप सुरेश धस यांनी केला. या प्रकरणात विमानाची तिकीटं फाडून थेट बिश्नोई समाजाची लोकं मुंबईत आणली गेली. बिश्नोई समाजाच्या लोकांना सुरेश धसांना खोक्याने हरणाचं मांस कसं पुरवलं याबाबत खोटी माहिती दिली. माझ्यावर एवढी वाईट पाळी आली का? माझ्या आयुष्यात सोळा वर्ष मी माळकरी राहिलेला माणूस आहे, असं सुरेश धस म्हणाले. माझ्या आयुष्यात हरणांच्या मांसापर्यंत कधीच गेलो नाही. स्वतः प्राणी पशु पक्षी प्रिय माणूस आहे. मला काय माहिती त्यांच्या घरात काय सापडलं. त्याच्या घरात वाघरा बिघाराचं मांस सापडलं असेल. आता पारध्याच्या घरात थोडंसं पंचांग वगैरे सापडणार आहे का, असंही सुरेश धस यावेळी म्हणाले. खोक्या वन विभागाच्या जागेत राहत होता. त्याची चार ते पाच लाखांची पण प्रॉपर्टी नसेल, असे यावेळेस धस यांनी सांगितलं. दरम्यान एका वेब पोर्टलला दिलेल्या मुलाखतीत सुरेश धस यांनी मोठा खुलासा केला. काल सुरेश धस यांनी वाल्मिक कराडला जेलमध्ये झालेल्या मारहाणीवर देखील पत्रकार परिषद घेतली होती. त्यामुळे आता बीडचं वातावरण पुन्हा तापल्याचं पाहायला मिळत आहे.